नमस्कार मी पंजाब डख. आज आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज सतरा तारखे उद्या अठरा तारखेपासून राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता ढगाळ वातावरण येणार नाही उगा अंशात थोडं तुरळक राहील. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एक फेब्रुवारीपर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे. पाऊस काय येणार नाही जवळपास पंधरा दिवस पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे राज सांगायचं झालं तर म्हणजे एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं आहे थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता भा विभाग आहे बघू. पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश या सर्व राज्यातल्या सर्व विभागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये द्राक्ष बागायतदाराला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर कांदा लागवडीवाल्याला सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही काही चिंता करायची गरज नाही. तूर कर्नाटक भागामध्ये तूर काढणं चालू आहे. कर्नाटक सीमा लगत आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर काढणं चालू आहे. त्या शेतकऱ्यांनी देखील तुरी काढा पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर राज्यामध्ये धुळे जिल्ह्याकडे तिकडे मिरची वाळू घालतात म्हणजे मिरची लाल मिरची वाळू घालतात त्यांना सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही तुम्ही वाळू घालू शकता. राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांच्याकडे समजा टरबूज खरबूज जे लागवड करतात त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता थंडीची लाट येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आता पाऊस काय येणार नाही सध्यामध्ये एक फेब्रुवारीपर्यंत पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र म्हणजे आता उद्यापासून म्हणजे आज सतरा जानेवारी उद्या अठरा जानेवारीपासून थंडीची लाट वाढत जाणार आहे. म्हणजे पुन्हा अठराला जास्त वाढणार आहे एकोणीसला आणखीन थंडी वाढत जाणार आहे वीसपासून आणखीन जास्त वाढत जाणार आहे. असं करत करत म्हणजे एक फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता ज्यांचा हरभरा हे जे हरभऱ्याचं पीक आहे काही जण काही कोरडवाहू शेतकऱ्याचं काढणी झालंय काढू शकता पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.